उडे उडे ए उडे. ए अगं झोप नाही येत, मीच आहे मी जागा हो. झोप ये आता मला नाही म्हणते नाही का रे, बघतोस तुला जरा माझ्या समोर नखर करते, थोबाड बंद कर रे. बोंबलू नको, मुस्काड फोडीन.
पाटील सोड, सोड पाटील.
ए अगं काय नाही काय नाही, तिच्या आईची. अगे जिपरी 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 मीच आहे. गाप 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 गाप. पाटलाच्या पोराला नाही म्हणते साले. ए जिपरे जिपरे, ए ए बोल ना जिपरे. जिपरे जिपरे बोल.
काय केलं?
ए, मी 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 नाही काय केलं.
माझ्या पोरीला मारलं. पाटील, अरे देवा, कुणीतरी धावा रे, माझ्या पोरीला मारलं, अरे धावा रे.
चल ए उघडताय, लवकर उघड, चाल.
ए सोड, ए सोड. शिवा शिवा लय मागात पडेल तुला. ए ए नको उडव, ए नको उडव.
हा उघड उघड, चाल चला, बंद करून घेते. जमदाडे रिपोर्ट द्यायला घ्या.
काय चला बघतो याला. आबा आबा आईची आण घेऊन सांगतो मी काय नाही केलं. आबा बाहेर काढ आबा मला. आबा मामा मामा आला. मामा काय नाही केलं रे मी. अरे ते आईची आण मामा. अरे अरे करायला गेलो एक झालं बोलतोच रे.
हे सागर, काळजी करायची नाही. आता मी इथपर्यंत आलोय. या कुलपाची चावी लवकरच इथे येईल बघ.
हा.
<laughs>
सागरला आत टाकलं, आमचं काही म्हणणं नाही. बरोबर आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य करताय. भाऊ आहे तुमचा, नाही का? हं? आणि गरिबांचं काय हो, किडामुंगी कसंही जगत्यात कसंही मरत्यात, नाही का? आणि तुम्ही आपल्या हात ना, नाही का? माझं काय म्हणणं आहे, एक बाप म्हणून मी तुमच्याकडं मागणी माझी,
हा?
आपल्या भावाला सोडा. हं? सोडणार ना?
पाटील साहेब, एक बाप म्हणून तुम्ही जे करायचं होतं ते तर तुम्ही केलं नाहीत. कार्ट गेलं हाताबाहेर.
काय बोलतो?
आता हे हात जोडून विनवण्या करून काही उपयोग नाही, कळलं?
हो पाटील बाबा, या मुजराला कशाला हात जोडतो? त्याला आपण कायद्याचीच भाषा शिकू ना.
हो, कायद्याची भाषा दुसऱ्याला शिकवा. ज्या कोणत्या मंत्र्या संत्र्याला घेऊन यायचं ना, या घेऊन, काय फरक पडत नाही इथे. कायद्यात बसतं तेवढंच करतो आम्ही इथे.
हो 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 हो. तुम्ही ज्याला आत घातलंय ना, आमचं पोरग आहे, आणि त्याला आम्ही सोडवणार म्हणजे सोडवणार.
ही केस लय महत्वाची आहे, कळलं का? आणि फिरतुंग्या, ही पाटील बाबाची पर्सनल केस आहे, कळलं काय? हा, त्यामुळं ही आयुष्यातली शेवटची केस आहे. इतके दिवस नावानं वकील होता, हा आता फिरतुंग्या नाव करून दाखव, कळलं का?
एक सांगू का सानप साहेब, ते लोहाराची साक्ष एकदा मिटवली ना की केस मिटली म्हणून समजा.
हा हा हा
नावाचा फिरतुंग्या वकील आहे मी.
भारी आहे. समा लोहार. हा
घे, अरे घे.
नको नको साहेब,
हे बघ, अशी संधी पुन्हा येणे नाही. घे.
नको साहेब, नको नको नको.
हम्म.
अजून वेळ गेलेली नाही. हा, माघार घे तू. हं? वेळ गेलेली नाही, माघार घे तू. हा, हे धर.
नाही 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 नाही.
अरे घे.
Sir please sir.
Shiva, रिपोर्टमध्ये कोणाची जबानी घेतली?
सर त्या मयताच्या बापाची, म्हणजे घराची.
कधी घेतली जबानी?
काल रात्री सर.
अच्छा, जा घेऊन ये त्याला.
जा सर. आज तो भार.
बोला, न घाबरता बोला. तुमची जबानी पुन्हा घेतली जाते.
साहेब, रातच्याला जेवण झाल्यावर आम्ही झोपायला जाणार होतो बघा.
हम्म
तेवढ्या शिवासाहेब आलं, काय बाई बी बंगळ बोलायला लागलं. शिवासाहेब खूप दारू प्यायलेले होते, पण साहेब काय ऐकायला तयार नाही. खूप बेफाम झाले होते. मी त्यांना अडवलं, पण ते काय ऐकेना. तवा तवा साहेब माझ्या डोळ्यासमोर माझ्या डोळ्यासमोर माझ्या पोरीला मारलं. शिवानं शिवानं माझ्या पोरीला मारलं हो.
तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
सर हा वाटेल ते बोलतोय सर.
शिवा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती.
या देशासाठी जीवाची पर्वा न करता लढलोय सर मी, आणि लढतोय. पण मला माहिती होतं सर की हे सगळं माझ्या बाबतीत होणार आणि हे कोण घडवतंय हेही मला माहिती आहे सर. पर्वा नाही मला त्याची सर. मी कुठलीही चूक केलेली नाहीये.
जमदाडे
सर.
रिपोर्ट तयार करा आणि लगेच माझी सही घ्या.
Yes sir. Sir,
हम्म
हा रिपोर्ट सर.
हम्म जमदाडे, तुम्ही दिवसा सुद्धा प्यायला लागलात का?
सर.
लोहाराची जबानी काय घेतली तुम्ही? सागरनी लोहाराच्या मुलीचा खून केलाय?
साहेब, या जमदाड्याला कधी नशा करायची आणि कधी होशमध्ये राहायचं हे चांगलंच कळायला लागलंय. तुम्ही सांगितलं तरी मी असाच रिपोर्ट तयार करणार.
आजपर्यंत या राजकारण्यांचे बरेच जोडे चाटलेत. घरादाराची चिंता न करता रात्रंदिवस बंदोबस्त केलाय आणि त्याची जर का ही बक्षिसी मिळणार असेल तर कशालाच काही अर्थ उरणार नाही साहेब. अहो रात्रंदिवस तुमच्याबरोबर थांबतोय आम्ही, तुमकी सकट तुमचे शब्द झेलतोय आम्ही. आम्हाला सुद्धा एकदा जाणीव होऊ द्या की आमच्याबरोबर पण कुणीतरी खंबीरपणे उभा आहे.
आश्चर्य वाटलं ना सर की हा एक हवालदार एवढं कसं काय बोलतोय तुमच्या समोर? कारण त्याला भीती वाटत नाही सर आता, कारण तोही सत्याच्या बाजूनीच लढतोय. साहेब, मला फक्त एक दिवस द्या, ही केस मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो साहेब.
ते कसं शक्य आहे शिवा? कालाय तस्मै नमः. जो मनुष्य जन्माला आला त्याला मरावंच लागणार आहे, राहण्यासाठी कोणीच आला नाही. म्हणून माऊली महावैष्णव ज्ञानोबारायाला म्हणावं, उपजे ते नाचे नाचिले ते पुनरपी दिशे आणि घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. म्हणून आपल्या हातात काही नाही, तो करवतो तसं आपल्याला करावं लागतं. म्हणून बाबांनो, आले देवाची या मनात तेथे कोणाचे चालेना.
शिवा, काय झालंय?
माझं काय चुकतंय सर? सत्याच्याच बाजूनी लढतोय मी, तरीही हा अटकाव का सर?
शिवा, औद्योगिकरणामुळे या गावचं पांढर उठलंय. कमिशनरनी तुला इथे का पाठवलं? कारण पालकमंत्र्यांनी त्याला तसं सांगितलं म्हणून. आणि हे पालकमंत्र्यांनी का सांगितलं? कारण हा पालकमंत्री आणि इथला आमदार त्या दोघांमध्ये विस्तव जात नाही. <laughs> आणि आता दोघंही एकाच ताटामध्ये जेवतायत, म्हणून तुझ्यावरती हे संकट आलंय.
शिवराय जिजामातेला उद्विग्न अवस्थेत विचारतात, मासाहेब आज तुकोबा रायांच्या दर्शनाला जावं वाटतं. घोडदौड करत लोहगावला आले, कीर्तनास बसले आणि नियतीनं घाला घातला. संपूर्ण वेढा बसला. शिवरायांनी अश्रू भरल्या नयनांनी तुकोबा रायांकडे पाहिलं, परंतु ज्याची कर्म सत्य असतात त्यांना देवही सहाय्य करतो महाराज. म्हणून आणि संपूर्ण वेढ्यातून सगळीकडे शिवराय शिवराय दिसू लागले. पण कधी कधी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरते.
ही अगस्त्य ऋषींची कर्मभूमी आहे. तुला ही आता अगस्त्य व्हायचंय आणि हा पापानं भरलेला समुद्र प्राशन करायचा आहे. लढ शिवा लढ, योद्धा हो आणि हा पापानं भरलेला समुद्र प्राशन करून टाक.